माझ्या अगोदर सगळ्या नेत्यांची भाषणं झाली. समोरच्या मंडळी काय करतात, कशी नगरपालिका चालवतात याच्या संबंधी अत्यंत सूक्ष्मपणाने आमचे उगिले बोलले, कल्याण पाटील बोलले, त्याच्या अगोदरचेही सर्व वक्त्यांनी बोलले. म्हणून मी अधिक लांब लचक त्या विषयावर जाणार नाही. नगरपालिका कशी चालावी, चांगली चालावी, लोकांची सोय व्हावी याच्याबद्दल दुमत असण्याचं काही कारण नाही. पण माझ्या दृष्टीने ही निवडणूक एवढ्यासाठी महत्वाची आहे, परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांनी घालून दिलेली लोकशाहीची घटना, आपली घटना धोक्यात आली आहे, त्याच्या संबंधी सुद्धा या निवडणुकीत विचार झाला पाहिजे. आपण खालच्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीपासून ते नगरपालिकेच्या निवडणुकीपर्यंत जर भारतीय घटना आणि सर्वधर्म समभावाचा विचार जर नाही केला तर लोकसभेमध्ये ही जातीवादी मंडळी जाऊन बसतील आणि एक दिवस भारत विकल्याशिवाय राहणार नाही, हे मी तुम्हाला आवर्जून सांगू. नगरपालिकेची निवडणूक आहे ना, आम्हाला गटाराचं कचऱ्याचं बोला हे महत्वाचं आहे, पण सर सलामत तो पगडी पचास. आज माणसामध्ये माणूस राहत नाही. हिंदू म्हणून बोललं जातं, मुसलमान म्हणून बोललं जातं. इतके वर्ष काँग्रेसचं राज्य होतं, पवार साहेबांचा विचार होता, राहुल गांधी ज्याच्यासाठी मांडताय तो विचार बघा, यांच्यामध्ये एकच आहे, भारतीय माणूस तो भारतीय आहे. या देशाच्या स्वातंत्र्यासाठी जेवढे हिंदूंनी बलिदान दिलं तेवढंच आमच्या मुस्लिम बांधव. सैन्यामध्ये तुम्ही गेला तर सैन्यामध्ये तीच परिस्थिती आहे, सगळीकडं मुस्लिम बांधवांचा आणि हिंदू बांधवांचा तेवढाच विकास. पण ज्या माणसाला कर्तृत्व नसतं, स्वतःचे विचार नसतात, माणसा माणसामध्ये भेदभाव निर्माण करून आपण सत्तेवर बसले जातात. आणि मी हात जोडून तुम्हाला विनंती करणार आहे, सत्ता दोन गोष्टीवर कधी विकू नका, भावनेवर विकू नका आणि पैशावर विकू नका. सत्ता तुम्ही भावनेवर आणि पैशावर विकलात तर भारत देश एक दिवस विकल्याशिवाय राहणार नाही. ही काळ्या दगडावरची रेघ आहे. तुमच्या माझ्या स्वातंत्र्य सैनिकांनी तुम्हाला मला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी महात्मा गांधी पासून ते आमच्या udgir मधल्या स्वातंत्र्य सैनिकांनी जीवाची पर्वा केली नाही. केशवराव नेतरेगावकरांसारखा माणूस स्वतःचे सगळं आयुष्य पणाला लावलं, घर उद्ध्वस्त करून घेतलं. असे कितीतरी नावं मला सांगता येतील. माझ्या या तरुण मित्रांना विनंती आहे, मित्रांनो, केलेल्या त्यागाची तुम्ही आठवण करून बघा, देशासाठी सांडलेल्या रक्ताची आठवण करून बघा आणि मग नगरपालिकेला मतदान करा, एवढीच मी हात जोडून विनंती करतो.
आणि नगरपालिकेचा याचा विचार नाही असं समजू नका. हा विचार जर तुम्ही पायात इथे ग्रामीण भागात आणि नगरपालिकेत रवला तर वरपर्यंतची बिल्डिंग उभी राहते. यासाठी तुम्ही सहकार्य करावं एवढीच मी विनंती करतो. आज एकीकडे राहुल गांधी, अमित भैया देशमुख ही सगळी मंडळी एकीकडे भांडतात की मतांची चोरी होते, देश कुठं चाललाय. भैया आज तर मी ऐकलं एक तारखेपर्यंत पुन्हा प्रचार करायला परवानगी मिळाली. देशाच्या इतिहासामध्ये असं कधीच झालं नाही की छत्तीस तासा अगोदर आपल्याला निवडणूक निवडणूक प्रचार बंद करावा लागत होता, पण त्यांच्या सभा काही आणखीन घ्यायच्या होत्या म्हणून एक दिवस वाढवून एक तारखेपर्यंत केले. आता निवडणूक आयोग कुठं चालला याचा सुद्धा तुम्ही विचार करा. मी एवढीच या प्रसंगी विनंती करणार आहे. तुम्ही साडेतीन तासापासून इथं बसून आहात म्हणून मी अधिक लांब लचक भाषण करणार नाही. साडेतीन तास तर पिक्चर बघायला सुद्धा कोणी आज बसत नाही, तरी पण तुम्ही साडेतीन तासापासून बसलात, ते भैयांचं मार्गदर्शन ऐकण्यासाठी बसलात म्हणून मी अधिक लांब लचक बोलणार. पण मी हात जोडून एवढी विनंती करणार, न जात पर न बात पर, हात मोहर लगाओ हात पर. हे एवढ्यासाठी सांगतो, अत्यंत चांगली शिकली सवरलेली आपल्या समोर उमेदवार आहे, ज्याची इमानदारीची परंपरा आहे. त्यांच्या आयुष्यामध्ये अब्दुल्ला कादरी साहेब माझे राजकीय कधी मतभेदही झाले, पण त्यांचा भ्रष्टाचार केला असा अब्दुल्ला कादरीला म्हणणारा उदगीरमध्ये एकही माणूस दाखवा, हजार रुपये माझ्याकडून द्या. ही प्रामाणिकतेची परंपरा घेऊन चालणारी आमची उमेदवार आहे आणि सुशिक्षित आहे. आणि मला वाटतं अंजुम कादरी आता काही मला जर सही कुठं करायचं असेल तर नवऱ्याला तर नवऱ्याला विचारावं लागत नाही, तर संती भारतीय घटनेला विचारेल, प्रशासनाला विचारेल, अशा पद्धतीच्या तिचं काम राहील याची मला खात्री आहे. भगिनीला मी एकच विनंती करतो, पस्तीस वर्षाच्या काळामध्ये नव्वदला मी एक वेळेस निवडणूक लढवली, तुम्ही मला मतं दिली, मी चारशे मतांनी पडलो. अनेक जण आले ना अनेक जण गेले. आणि आता आपल्याला विनंती करणार आहे जाहीर या उदगीरच्या जनतेसमोर, तुम्ही तुमचं भाषण ज्या पद्धतीने केलं, ते विकासाची कल्पना मांडली, त्या कल्पनेला मी सलाम करतो. पण तुम्ही उद्या या नगरपालिकेच्या खुर्चीवर बसल्यानंतर ऑफिस सलाम करतो, पण तुम्ही उद्या या नगरपालिकेच्या खुर्चीवर बसल्यानंतर ऑफिसवर बसल्यानंतर ऑफिस जसं खाली आणून मी लोकांना सहाय्य बसल्यानंतर ऑफिस जसं खाली आणून मी बसल्यानंतर ऑफिस जसं खाली आणून मी लोकांना सहाय्य बसल्यानंतर ऑफिस जसं खाली बसल्यानंतर.